जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश भुषण गवई यांनी मराठा आरक्षणाविषयी बोलताना म्हणाले होते की मराठा आरक्षण हे कोर्टात टिकणे अवघड आहे, अशक्य आहे. ज्यावेळी Dr Babasaheb Ambedkar यांनी यांना आरक्षण देऊ केले होते त्यावेळी मात्र यांनी या आरक्षणाला विरोध केला आणि आता मात्र हे लोक आरक्षणाची मागणी करत आहेत. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आरक्षण देण्यासाठी तयार होते त्यावेळी जर या लोकांनी आरक्षण घेतले असते तर आज हे आरक्षण मागण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ प्रसंग यांच्यावरती आला नसता, असे मत सरन्यायाधीश भुषण गवई यांनी केले. तद्वतच एका व्यक्तीने प्राचीन विष्णू मंदिर बांधा म्हणून कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. हे एक ऐतिहासिक स्थळ आहे जे पुरातत्व विभागाच्या मालकीचे आहे. या ठिकाणी हजारो वर्षापूर्वीच्या असंख्य प्राचीन मूर्ती आहेत. सदर व्यक्ती हा ही मूर्ती विष्णूची आहे असे म्हणतो. या मूर्तीचे शिर नाही आहे आणि ह्या विष्णू मूर्तीची पुनर्निर्माण करून सरकारने भव्य मंदिर बांधावे यासाठी या व्यक्तीने, एका सवर्ण व्यक्तीने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकाचा निर्णय देताना सरन्यायाधीश भुषण गवई म्हणाले की तुम्हाला विष्णूचे मंदिर बांधायचे आहे तर तुम्ही कोर्टात कशाला आला? तुम्हाला जर विष्णूचे मंदिर बांधायचे आहे तर तुम्ही डायरेक्ट तुमच्या विष्णूकडे जावा, विष्णूला सांगा की तुम्हाला त्याचे मंदिर बांधायचे आहे. जो व्यक्ती स्वतःचे मंदिर बांधू शकत नाही, स्वतःचे रक्षण करू शकत नाही, तो व्यक्ती तुमचे रक्षण काय करेल? तुम्ही तुमच्या देवालाच सांगा मंदिर बांधण्यासाठी. अशा प्रकारच्या फालतू केसेस कोर्टामध्ये घेऊन यायच्या नाहीत. ही जी केस आहे ही केस केवळ आणि केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलेली केस आहे, एक प्रकारचा प्रोपॅगंडा आहे. अशा प्रकारच्या फालतू केसेसमुळे ज्या काही महत्त्वाच्या केसेस असतात, इम्पॉर्टंट केसेस असतात, यावरती सुनावणी होत नाही. अशा केसेस पेंडिंग पडून राहतात, लोकांना न्याय मिळत नाही आणि म्हणूनच अशा प्रकारच्या ज्या ज्या केसेस कोर्टामध्ये सबमिट केलेल्या जातात या सर्वच्या सर्व केसेस रद्द झाल्या पाहिजेत, असे मत सरन्यायाधीश भुषण गवई साहेबांनी दिलेले आहे.
त्यांच्या या जजमेंटची चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. सोशल मीडियावरती एकच चर्चा आहे की सरन्यायाधीश भुषण गवई डायरेक्ट त्या याचिकाकर्त्याला म्हणाले की तुम्ही तुमच्या विष्णूलाच सांगा, स्वतःचे मंदिर बांधण्यासाठी तुम्ही त्या विष्णूकडे जावा, स्वतःचा उद्धार करण्यासाठी कोर्टाने विष्णूचे मंदिर बांधण्याचा ठेका घेतलेला नाही. मित्रांनो, सरन्यायाधीश भुषण गवई यांना हे चांगलेच ठाऊक आहे, या देशातील जे प्राचीन मंदिरे आहेत ते सम्राट अशोक यांनी बांधलेले बौद्ध विहार आहेत आणि ज्यांनाही विष्णूचे मंदिर असे संबोधतात, विष्णूची मूर्ती आहे असे म्हणतात, ती मूर्ती दुसरी तिसरी कुणीही नसून तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत. आणि बुद्धांच्याच मूर्तीचे विकृतीकरण करून या लोकांनी राम बनवला, विष्णू बनवला, शंकर बनवला आणि तिथे कब्जा करून पूजा अर्चना करायला सुरुवात केली. आणि आता हे लोक असेच एक प्राचीन वर्ल्ड हेरिटेज असलेले हे मंदिर आपलेच आहे असे सांगत दावा करत कोर्टामध्ये या लोकांनी याचिका दाखल केलेली आहे, जेणेकरून हे जे प्राचीन बौद्ध विहार आहे, हे जे बौद्ध वास्तू आहे, हे यांच्या ताब्यात यावी. आणि म्हणूनच या सवर्ण व्यक्तीने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की हे विष्णूची मूर्ती आहे आणि या ठिकाणी सरकारने स्वतःच्या पैशाने विष्णूचे भव्य मंदिर बांधावे, जेणेकरून हे जे प्राचीन बौद्ध वास्तू आहे ही या लोकांच्या ताब्यात यावी आणि येथे असलेल्या प्राचीन बौद्ध मूर्त्या यांची तस्करी यांना करण्यात यावी, करता यावी, जेणेकरून या प्राचीन बौद्ध मूर्तींच्या तस्करीमधून ही करोडो अरबो रुपये यांना मिळवत आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञानाची प्राप्ती झाली त्या ठिकाणी देखील हजारो वर्षापूर्वीच्या असंख्य प्राचीन बौद्ध मूर्त्या आहेत ज्या महंत लोकांच्या ताब्यात आहेत. आणि बऱ्याचशा अशा देखील बातम्या समोर आलेल्या आहेत की या लोकांनी बौद्धगया येथील प्राचीन बौद्ध मूर्त्या, मग अशोककालीन, सम्राट कनिष्ककालीन, मिलिंदकालीन अशा ज्या प्राचीन बौद्ध मूर्त्या, सुवर्ण मूर्त्यांची तस्करी केलेली आहे आणि विदेशामध्ये हे तस्करीचे रॅकेट सापडलेले आहे. आणि यांना या मूर्त्या कुणी विकलेल्या आहेत? या महंत लोकांनी विकलेल्या आहेत. करोडो अरबो रुपयांमध्ये यांचा व्यवहार झालेला आहे. या मूर्त्या पॅरिसमध्ये, जर्मनीमध्ये, इंग्लंडमध्ये अशा या देशांमध्ये आढळून आलेल्या आहेत आणि तेथील पोलीस प्रशासनाने ही इन्व्हेस्टिगेट करून शोधून काढलेली आहे की ह्या मूर्त्या महंत लोकांनी इथे या स्मगलर लोकांना विकलेले आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयेचा निधी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी, देशामध्ये सामाजिक कल्याणाच्या कार्य करण्यासाठी जो निधी दिला जातो महाबोधी महाविहारला, तो निधी वापरण्याचा अधिकार देखील बौद्ध बांधवांना नाही. तो निधी कुठे जातो हे देखील कोणालाही माहीत नाही. असा कोणताच documentary evidence, documentary records available नाहीत. जे बौद्ध भिक्षू या कमिटीमध्ये आहेत ते केवळ नावापुरते आहेत, शोपीस म्हणून ठेवण्यात आलेले आहेत. अनागारिक धम्मपाल यांनी mahabodhi mahavihar मुक्ती आंदोलनाची लढाई सुरू केली. त्यांच्या या आंदोलनामुळे भारतातील असंख्य प्राचीन बौद्ध विहार हे मुक्त झाले, परंतु mahabodhi mahavihar हे पूर्णतः मुक्त होऊ शकले नाही. एकोणीसशे एकोणपन्नास साली बी टी ॲक्ट तयार करण्यात आला, जो डायरेक्ट संविधानाचे उल्लंघन करतो आणि मनुस्मृतीचे पालन करणारा हा कायदा आहे, जो भारतीय संविधानामध्ये साफ शब्दात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले आहे की ही राज्यघटना लागू झाल्यानंतर या राज्यघटनेच्या पूर्वीचे जे काही कायदे भारतामध्ये होते ते सर्वच्या सर्व कायदे रद्द होतील. बाबासाहेबांनी लिहिलेली घटनाची अंमलबजावणी झाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास साली तयार करण्यात आलेला बी टी ॲक्ट हा आपोआपच रद्द व्हायला हवा होता, परंतु शासनाने, कोर्टाने या बाबतीत दखल घेतली नाही आणि म्हणूनच ज्या लोकांनी हा कायदा तसाच ठेवला यांच्यावरती देशद्रोहाचा आणि घटनेचे उल्लंघन केल्याचा गुन्हा नोंद झाला पाहिजे. परंतु आपल्या समाजातील प्रामाणिक लोक, प्रामाणिक प्रतिनिधित्व करणारे प्रतिनिधी संसदेमध्ये नसल्यामुळे आपल्या समाजावरती आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवरती अत्याचार होत आहे. डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते की एस सी एस टीचे खरे आणि प्रामाणिक प्रतिनिधी निवडून जात नाहीत, जे निवडून जातात ते केवळ आणि केवळ दलाल आहेत, ते जांबाई घेण्यासाठीच तोंड उघडतात, अन्यथा ते उघडतही नाहीत, बोलतही नाहीत आणि हलत सुद्धा नाहीत, असे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. The state and minorities हा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि पुणा पॅक्टचे दुष्परिणाम त्यांनी त्यामध्ये लिहिलेले आहेत. आणि हे पुणा पॅक्टमधून आलेले जे रिझर्वेशन होते ते दहा वर्षांसाठी होते, परंतु प्रतिक्रांतीवादी लोक असा प्रोपॅगंडा करतात की S C S T O B सीचे रिझर्वेशन दहा वर्षासाठी होते, S C S T O B सीचे रिझर्वेशन हे कायमस्वरूपी आहे. मित्रांनो, बी टी ॲक्टमुळे mahabodhi mahavihar हे महंत लोकांच्या ताब्यात गेले आणि बौद्धांना केवळ तिथे प्रवेश मिळालेला आहे, त्या मंदिराचा, त्या विहाराचा पूर्ण ताबा मिळालेला नाही. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे. नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.